नमस्कार. आपल्यासोबत आज प्रहार संघटनेचे सांगली जिल्हा प्रमुख माननीय दिग्विजय पाटील साहेब आहेत. त्यांनी कालच एक आंदोलन केलं. ते आंदोलन संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे गाजलं. तर आपण त्यांना विचारूया की हे आंदोलन नेमकं त्यांनी कोणत्या प्रश्नांना धरून केलेलं आहे. पाटील साहेब, आपण काय सांगाल या आंदोलनाबद्दल?
नमस्ते. कालचा जो चक्काजाम आंदोलन केलं ते संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन होतं. दिव्यांगांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे नेते नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार शेतकरी कर्जमाफी असेल, दिव्यांगांचे प्रश्न असतील, कामगार कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, मेंढपाळ वर्गाचा प्रश्न असेल, मच्छीमार लोकांचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न घेऊन काल आम्ही शेतकरी कर्जमाफी हा मेन मुद्दा समोर ठेवून कालचं चक्काजाम आंदोलन केलेलं आहे.
सरकार या आंदोलनामुळं काही शमेल का असं वाटतंय का तुम्हाला?
सत्ताधारी जे आहेत हे आंदोलन करायमागचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांचा जो आवाज आहे तो शासन दरबारी जावावा किंवा दिव्यांगांचा जो आवाज आहे तो शासन दरबारी जावावा व सरकारला कुठेतरी पाझर फुटावा या उद्देशानं आम्ही कालचं चक्काजाम आंदोलन केलं. आज बघायला गेलं तर शासन मुक्याचं व बहिऱ्याचं सोंग घेतल्यासारखं करतंय. ज्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं इलेक्शनच्या वेळेला की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू व नंतर इलेक्शन झाल्यानंतर त्यांची भूमिका या संदर्भातली बदलली व शेतकरी कर्जमाफीविषयी त्यांनी कुठलाही शब्द काढला नाही. या सगळ्या लोकभावनेतून काल बच्चूभाऊंनी महाराष्ट्र बंदची हाक दिली. या महाराष्ट्र बंदला तब्बल 2 लाख शेतकरी रस्त्यावर उतरले. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 230 ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग बंद केले गेले व शेतकऱ्यांचा एक आक्रोश शासन दरबारी पोहोचला असं मला वाटते.
अच्छा, पण यामुळे शेतकऱ्यांना या आंदोलनामुळे काय फायदा होणार का?
शेतकऱ्यांच्या फायद्या तोट्यापेक्षा शेतकऱ्यांचा एक आक्रोश या शासनापुढं या आंदोलनाच्या माध्यमातून दाखवला गेला. आंदोलनाची सुरुवात ही काय आज किंवा कालच्या चक्काजामनच झालेली नाही. बच्चूभाऊंनी पहिल्यांदा रायगडवर तिथं 2-3 दिवसीय आमरण उपोषण केलं. त्याच्यानंतर गुरुकुंज मोझरी येथं जवळजवळ 8 दिवस आमरण उपोषण केलं. त्याच्यानंतर त्यांनी पदयात्रा काढली. देशाचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख यांच्या गावापासून चिलगव्हाण, जे महाराष्ट्रातली पहिली शेतकरी आत्महत्या जिथं झाली, साहेबराव करपे पाटील यांच्या घरापर्यंत जवळजवळ 200 किलोमीटरची पदयात्रा काढली व त्याच्यानंतर पहिल्यांदा आम्ही जो प्रश्न मांडलाय तो गांधीगिरीनं मांडलाय आणि त्याच्यानंतर भगतसिंगगिरी काय आहे हे या चक्काजामच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही दाखवून दिली. व आज बघायला गेलं तर इस्लामपुरातून बच्चू भाऊंचं अमरावती जवळजवळ 800-900 किलोमीटरवर आहे.
कोल्हापूर जवळजवळ 850, 900, 1000 किलोमीटरवर आहे, पण आज बघायला गेलं तर कोल्हापुरात 5-6 जागी, सांगली जिल्ह्यामध्ये आमच्या सांगलीमध्ये झालं, तासगावमध्ये झालं, उमदीमध्ये झालं, जतमध्ये झालं, एवढ्या ठिकाणी बच्चूभाऊंच्या हाकेला शेतकऱ्यांनी ओ देत उत्स्फूर्तपणे रस्त्यावर येत हा चक्काजाम यशस्वी केला व शासनाला शेतकऱ्यांचा आक्रोश काय आहे, शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे हे शासनाला जागं करण्याचं काम प्रहार संघटनेच्या माध्यमातून बच्चूभाऊंनी केलं.
आता तुमचं आंदोलन असेल किंवा बाकीच्या ठिकाणचं आंदोलन असेल, मी एक गोष्ट अशी लक्षात आली की त्या आंदोलनामध्ये आपण पत्त्याची पानं घेऊन आलता, तर ते नेमकं काय आहे? म्हणजे पत्त्याची पानं का आंदोलनात?
आज बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या विधिमंडळानं देशाला जगाला दिशा दाखवणारी नेतृत्व महाराष्ट्राच्या विधिमंडळाने दिलेले आहेत. त्यात माझ्या जिल्ह्यातून येणारे स्वर्गीय आर आर आबा पाटील असतील, त्यांचा संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानाचा जो नारा असेल तो अखंड भारत देशाने स्वीकारला. त्याच्यानंतर स्वर्गीय पतंगराव कदम साहेब असतील, त्यांनी सुद्धा शिक्षणाच्या माध्यमातून विधिमंडळात असंख्य बदल केले, शेतकरी हिताचे निर्णय घेतले. तसंच बघायला गेलं तर माझ्या जिल्ह्यातून येणारे विसपागे असतील की त्यांनी विधिमंडळापर्यंत रोजगार हमीची योजना त्यांनी प्रेरणा दिली, त्यांनी दाखवली, ती परत नंतर सगळ्या भारत देशानं स्वीकारली, केंद्रानं स्वीकारली. अशा या विधिमंडळामध्ये महाराष्ट्र राज्याचा निर्लज्ज कृषी मंत्री जर रम्मी खेळत असेल, विधिमंडळाचं कामकाज चालू असताना जर तो रम्मी खेळत असेल तर शेतकऱ्यांना रस्त्यावर येऊन एक अनोख्या पद्धतीनं त्याचा निषेध केला. परवाचा बघायला गेलं तर आम्ही तहसीलदारांना सुद्धा कॅटचा बॉक्स, पत्त्याचा बॉक्स आम्ही सर्व शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी नेऊन भेट दिला. त्यांना सांगितलं की हा कॅटचा बॉक्स तुम्ही कलेक्टर, राज्य सचिव यांच्या मार्फत कृषी मंत्र्यांना पोच करा. जर महाराष्ट्र राज्याचा कृषी मंत्री, त्याच्यावर प्रत्येक शेतकऱ्याची जबाबदारी आहे, प्रत्येक शेतकरी कुटुंबाची जबाबदारी आहे, जो या राज्यातल्या कृषीचा आधारस्तंभ आहे, असाच जर माणूस विधिमंडळाचं कामकाज चालू असताना सुद्धा जर रम्मी खेळत असेल मोबाईलवर तर यासारखं दुर्दैव नाही. आणि याच्या आधी सुद्धा प्रहार संघटनेनं बच्चूभाऊंच्या नेतृत्वात आंदोलन केलं होतं की भारतरत्न खेळणारा, भारतरत्न ज्याला मिळाला तो सचिन तेंडुलकर सुद्धा खेळो रम्मी म्हणतोय. म्हणजे ज्याला देशातला, भारत देशातला सर्वोच्च पुरस्कार दिला जातोय भारतरत्न, आणि त्याला जर तोच जर रम्मीची जाहिरात करत असला तर याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्राचं किंवा भारताचं नाही असं माझं मत आहे.
याआधीही कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त विधानं केली, तरीही त्यांना कृषी मंत्री पदावरून म्हणजे मागणी असूनही सर्वसामान्य जनतेची म्हणा किंवा सर्व विरोधी पक्ष नेते मागणी करत आहेत की त्यांचा राजीनामा घ्यावा, तरी सरकार त्यांचा राजीनामा घेत नाही. सरकार एवढं निगरगट्ट कशामुळे झाले, काय वाटतं तुम्हाला?
सरकार कुठलंही असो, मग त्यात काँग्रेसचा असू दे, भाजपचा असू दे, सेनेचा असू दे, यांची मानसिकता शेतकऱ्यांच्या प्रती एवढी भकास झालेली आहे किंवा शेतकऱ्यांच्या प्रती एवढ्या खालच्या दर्जाचं वातावरण राज्यामध्ये निर्माण केलेलं आहे. यामध्ये जर मी प्रकर्षानं सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्याला एक असा कृषी मंत्री किंवा असा एक मुख्यमंत्री होता. कृषी मंत्री मध्ये बघायला गेलं तर भारताचे जे कृषी मंत्री होते पंजाबराव देशमुख साहेब, तर त्यांनी हरित क्रांतीसाठी किंवा भारतातल्या कृषी व्यवस्था सुरळीत आणायसाठी खूप मोठं योगदान दिलं. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या मातीत जर बघायला गेलं तर एक असा मुख्यमंत्री होऊन गेला जो वसंतराव नाईक साहेबांच्या सारखा, तर त्यांनी असं सांगितलं होतं की माझा जर महाराष्ट्र प्रदेश जर धनधान्याच्या बाबतीत समृद्ध झाला नाही तर मी वसंतराव नाईक मुख्यमंत्री मी आत्महत्या करेन. किंवा त्यांनीच असं होतं की जर महाराष्ट्र राज्यात चांगला पाऊस झाला तर तो मुख्यमंत्री आपल्या कार्यालयात किंवा शेतकऱ्यांना पेढे वाटत होता. ही अशी भूमी महाराष्ट्रातील लोकांची आहे. पण त्याच्या प्रकर्षानं बघायला गेलं तर आजचा हा मुख्यमंत्री रम्मी खेळतोय विधान भवनात किंवा शेतकऱ्यांच्या प्रती यांचे काहीच भावना नाही. आज बघायला गेलं तर आमदारांचे कृषी मंत्री, तर आज बघायला गेलं तर आमदारांची हाणामारी विधिमंडळात होते.
कृषी मंत्री.
आज बघायला गेलं तर एकामेकांना शिव्या लाता बुक्क्या घातल्या जात आहेत विधिमंडळात. हे विधिमंडळ आहे ते शेतकऱ्यांचं विधिमंडळ आहे. शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधी तिथं बसवल्यात आणि ते लोकप्रतिनिधी शेतकरी हिताचं किंवा नागरिकांच्या समाजाच्या हिताचं न करता आपलं कशी पोटं भरता येईल किंवा आपलं काय करता येईल, मला यातून चार पैसे कसे मिळतील, इथपर्यंत ते मर्यादित झालं आहे. आणि शेतकऱ्यांच्या विषयीची तळमळ कुठंतरी संपलेली आहे असं मला पूर्णपणे वाटतंय.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी आत्महत्या. तर या शेतकरी आत्महत्येबद्दल तुम्ही काय सांगाल की शेतकरी आत्महत्या कधी थांबतील, त्याचा काही वेळ आहे का, असं तुम्हाला दिसतंय का?
आज बघायला गेलं तर शेतकरी आत्महत्या हा जर पहिला विषय आला तर पहिली महाराष्ट्र राज्यातली, भारत देशातली जरी म्हणली तर पहिली शेतकरी आत्महत्या हे आपले चिलगावांचे सरपंच साहेबराव करपे पाटील यांनी संपूर्ण कुटुंबासहित आत्महत्या केली. ती महाराष्ट्रातली किंवा भारताच्या इतिहासातली पहिली शेतकरी आत्महत्या असेल. जो माणूस स्वतः सरपंच आहे, पोलीस पाटील आहे गावचा, त्याच्याकडे जवळजवळ 30-40 एकर क्षेत्र आहे आणि तो शेतकरी शेती प्रश्नांच्या या सगळ्या गर्तेत सापडल्यानंतर जो गावगाडा हाकतोय तो संपूर्ण कुटुंबासहित आत्महत्या करतोय. त्यात त्यांची 2-3 मुली, त्यांची पत्नी, त्यांच्या गड्यानं सुद्धा आत्महत्या केली. जो शेत मजूर आहे त्यांच्याकडे त्यांना सुद्धा आत्महत्या केली. म्हणजे हे आत्महत्याचं लोन कुठलंही सरकार असू दे थांबायचं नाव घेईना झाले. आज बघायला गेलं तर दिवसा प्रति दिवसा 3 शेतकरी आत्महत्या करतायत आणि हे विदर्भातले लोन पश्चिम महाराष्ट्रापर्यंत येऊन ठेपलंय. माझ्या तासगाव सारख्या भागात द्राक्ष बागायतदार शेतकरी असतील, ऊस उत्पादक असतील, सोयाबीन उत्पादक असतील, या शेतकरी पश्चिम महाराष्ट्र तसा निसर्गानं त्याच्यावर सदंत आहे, पण ते विदर्भातील आत्महत्येचं यवतमाळकडलं लोन ते पाक पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर, सांगलीपर्यंत येऊन ठेपलंय.
सदन.
यात माझा असं म्हणायचा उद्देश आहे की शासकीय धोरण हे शेतकऱ्यांचं मरण आहे आणि यात शेतकरी आत्महत्या हे ठोस आयात निर्यातीची धोरणं असतील, शेतीवर भाष्य करणारे कायदे असतील, त्याच्यावर बदल करून शेतकऱ्यांच्या जीवनात सुधारता आणता येईल. पण त्यात शासनाची मला कुठलंच सरकार असू दे, कुठलीही सत्ता असू दे, त्यात शासकीय धोरणांची मला उदासीनता दिसत्या. त्यामुळे ह्यात शेतकरी आत्महत्या थांबायचं नाव घेत नाही. आणि एक शेतकऱ्यांची मानसिकता किंवा शेतकरी पुत्रांची एक मानसिकता झालेली आहे की बाबांनो बाप मेला तर चालेल, पण शेतकरी बाप मेला तर चालेल पण नेता जगला पाहिजे, अशी मानसिकता आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. पोरगं त्याचं 1.5 GB data जो मोबाईलचा आहे तो कुठल्या तर नेत्याच्या मागं फिरवण्यात संपवतोय. तो त्याचे प्रश्न स्वतःचे मांडण्यासाठी तो डेटा वापरत नाही, तो स्वतःचा प्रश्न मांडत नाही, पण कुठल्या तर पुढाऱ्याच्या मागं जाऊन तो डेटा संपवतोय किंवा त्या पुढाऱ्याच्या मागं फिरण्यात धन्यता मानतोय. यामुळे शेतकरी आत्महत्या थांबतील असं तर मला काही वाटत नाही.
तुम्ही प्रहार संघटनेचं सांगली जिल्ह्याचं काम करताय, तर तुमचे जे नेते आहेत माननीय बच्चूभाऊ कडू, तर यांना जर कृषी मंत्रीपद मिळालं तर काय बदल होईल का?
आज बघायला गेलं नक्कीच होईल बदल, 100% होईल. आज बघायला गेलं तर बच्चू भाऊंच्याकडं पहिल्यांदा बच्चू भाऊ गेल्या 2.5 वर्षामध्ये मंत्री झाले, तर मला अभिमानानं सांगू इच्छितोय, जो 20 वर्षाचा बच्चू भाऊंचा जो लढा होता दिव्यांगांच्यासाठी, ज्याला एक डोळा नाही, एक हात नाही, दोन पाय नाही, अशा लोकांच्यासाठी जो लढा होता तो आम्ही यशस्वी करून दाखवला. बच्चू भाऊंनी भारतातील पहिलं दिव्यांग स्वतंत्र दिव्यांग मंत्रालय या महाराष्ट्र सरकारला करण्यास भाग पाडलं. सत्तेत असून आम्ही त्याचा लढा, रस्त्यावरली लढाई खेळी, 20 वर्षाची लढाई आम्ही यशस्वी करून दाखवली. दिव्यांगांचा पगार आम्ही 200 रुपयेपासून आज 2500 रुपयेपर्यंत नेऊन टेपला. दिव्यांगांची लढाई 200 रुपयाची लढाई 2500 रुपयेपर्यंत नेऊन थांबवली. 200च्या वर GR शासनाला काढण्यास दिव्यांगांच्यासाठी भाग पाडलं. जर नक्कीच भाऊंना जर कृषी मंत्री पडलं तर महाराष्ट्रातला शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. भाऊंच्या कर्तृत्वावर किंवा आम्हाला 100% विश्वास आहे. जो असा एक आमदार आहे की तो स्वतः त्यांनी 100 वेळा स्वतः त्यांनी रक्तदान केलं आहे. जेव्हा आमदारांच्या पगारवाढीचं बिल विधानसभेत आलं, विधिमंडळात आलं, तेव्हा एकमेव असा आमदार होता की त्याने आमदारांच्या पगारवाढीला विरोध केला, यांना पगार देऊ नका असा म्हणून स्वतः विरोध केला. तिथंच बाकीचे पक्षाचे गुलाम आमदार शांत बसले, पण बच्चू भाऊंनी विरोध केला की हे आमदारांचा पगारवाढ करू नये असा आमदाराच्या हातात जर कृषी मंत्री गेलं तर नक्कीच महाराष्ट्राचा सुजलाम सुफलाम कॅलिफोर्निया झाल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच.
एक वेगळा प्रश्न आहे की म्हणजे सर्वसामान्य जनता किंवा आम्ही पहिल्यापासून बघत आलोय की प्रहार संघटना ही वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करते, म्हणजे स्टाईल म्हणू आपण त्याला, वेगवेगळी स्टाईल असते प्रहार संघटनेची, तरी सुचतं कसं?
याच्यात सुचायचा असा विषय की सगळ्यांचं जे नेतृत्व
म्हणजे साप छोडो आंदोलन, एक थोडंसं मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय, साप छोडो आंदोलन असेल, बच्चू भाऊंनी स्वतःला झाडाला उलट टांगून घेतलेलं, परत गाडगं घेऊन बसणं आंदोलन असेल, त्रिशूळ आंदोलन असेल, तर याबद्दल मला विचारायचं आहे.
जर चळवळीत प्रखरतेनं काम करत असलं, ही महाराष्ट्रातली चळवळ आहे ती क्रांतिसिंह नाना पाटलांच्या विचारानं काम करणारे आहे, क्रांतीवीर नागनाथ अण्णांच्या विचारानं काम करणारी आहे, कर्मवीर भाऊराव पाटलांच्या विचारानं काम करणारे आहे, शेतकरी नेते शरद जोशी साहेबांच्या विचारानं काम करणारे आहे. शेतकऱ्यांच्या पर्यंत गेलं किंवा ग्राउंड फ्लोअरला शेतकऱ्यांच्या पर्यंत आपण गेलो त्यांचा विचार ऐकण्यात, तर नक्कीच त्यातूनच या आंदोलनासाठीची प्रेरणा आम्हाला मिळते. आणि बच्चू भाऊ हे असं नेतृत्व आहे, ते शेतकऱ्याचा तळागाळातल्या म्हणजे एखाद्या दिव्यांग बांधव बच्चू भाऊंना माझ्या मोबाईलचा बॅलन्स संपलाय आणि मला बॅलन्स मारा इथंपर्यंत बच्चू भाऊंना फोन करतो, किंवा एखादा गावातला शेतकऱ्याचा डीपी जळालाय आणि तो डीपी दुरुस्त करावा म्हणून शेतकरी बच्चू भाऊंना डायरेक्ट कॉल करतात. हे बच्चू भाऊंचं जे नातं आहे हे पाक शेतकऱ्याच्या गरजवंताच्या घरापर्यंत आहे आणि त्यातूनच ह्या सगळ्या आयडिया किंवा कल्पना आम्हाला विविध आंदोलनाच्या सुचतात. मग त्यात साप छोडो आंदोलन असेल, जमिनीत मी जे केलं होतं शिराळ्यातलं जे जमिनी FRP साठी जमिनीत गाडून घेण्याचं आंदोलन असेल किंवा मराठा आरक्षणासाठी अर्धनग्न आंदोलन असेल,
करून घेतलं. तुमचं अनेक आंदोलन, घोडा आंदोलन,
पेठ सांगली रस्त्यासाठीचं घोडा आंदोलन असेल, हे जर लोकांच्यात गेलं तर ह्या कल्पना नक्कीच सुचतात. आणि आंदोलन करणं म्हणजे प्रश्नाला वाचा फोडणं हे महत्वाचं आहे. मग ते अयशस्वी झालं किंवा यशस्वी झालं, पण प्रश्नाला वाचा फुटली पाहिजे.
जाता जाता मी आपणाला एक प्रश्न विचारू इच्छितो की संपूर्ण महाराष्ट्रातील म्हणा किंवा तुमच्या सांगली जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना तुम्ही काय संदेश द्याल?
आज बघायला गेलं तर शेती हा व्यवसाय तोट्याचा झालेला आहे. नवीन पिढी शेतीमध्ये पाय ठेवण्यास तयार नाही आणि शेतकरी हा विषय म्हणजे दुय्यम शेती. आधी ह्याच्या आधी जर बघितलं असतं तर सगळ्यात सर्वोच्च स्थान शेतीला होतं, पण आता सगळ्यात कनिष्ठ किंवा दुय्यम वागणूक शेतीला दिली जाते. माझे शेतकरी पुत्रांना किंवा शेतकऱ्यांना एक जिल्ह्यातल्या किंवा एक महाराष्ट्रातल्या एक विनंती आहे, शेतकऱ्यांची जोपर्यंत एकजूट होणार नाही किंवा शेतकरी पुत्र जेव्हा जोपर्यंत आपल्या शेतकरी मायबापासाठी आपला हात, आपली जीभ, आपलं मन, मेंदू, मनगट जोपर्यंत चालवणार नाही तोपर्यंत शेतकरी आत्महत्या असतील, शेतकरीचा हमीभावाचा प्रश्न असेल किंवा शेतीच्या सगळ्याच गोष्टी असतील त्या सुटणार नाहीत. सरकार कुणाचंही असो, शेतकरी प्रश्नाकडे कोणीही लक्ष देणार नाही. शेतकरी असेल, शेतकऱ्याची शेतकरीची मुलं असतील, यांनी शेतकऱ्याप्रती आपल्या भावना, आपलं मन, मेंदू, मनगट जिवंत ठेवून गुलामगिरीची भूमिका सोडून या शेती प्रश्नावर आवाज उठवला पाहिजे, रस्त्यावर आलं पाहिजे. रस्त्यावर यायचं नाही जमलं तर त्याची सोशल मीडियाला एखादं कॅम्पेनिंग चालवलं पाहिजे. ते नाही चालवलं आलं तर एक मूक संमती तर द्या तुम्ही. म्हणजे आज बघायला गेलं तर शेतकरी पुत्रच शेतकरी चळवळीतील नेत्यांच्यावर तुटून पडतायत, त्याच्यावर वेगवेगळ्या पक्षाच्या, भिक्षाच्या, धर्माच्या, जातीच्या कमेंट करतायत. असं न होता शेतकऱ्याला तुम्ही मूक संमती तर द्या. नावं ठेवायचं राहू दे, जो चळवळीत एखादा कार्यकर्ता माझ्यासारखा काम करतोय त्याला रात्री 12-12 वाजता पोलीस न्यायला येतात, रात्री कधीही त्याला डिटेंड केलं जातंय, त्याला तडीपारीच्या नोटिसा काढल्या जातात. माझ्यासमोर कित्येक आता 353 सारखा गुन्हा दाखल आहे. पण यात जरी त्यांना पाठिंबा न देता आला तर एक मूक संमती तर तुम्ही द्या, अशी माझी शेतकरी पुत्रांना किंवा शेतकऱ्यांना सगळ्या विनंती राहील.
तर मित्रांनो, हे होते प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील. तर त्यांनी छान अशी आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर सर, तुमचं धन्यवाद.
धन्यवाद.